Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपल्या देवघराची जी sakaratmak Urja आहे ही वाढवण्यासाठी काय करावे, म्हणजेच आपल्या देवघराच्या सानिध्यात किंवा देवघरामध्ये अशा कोणत्या गोष्टी ठेवाव्यात किंवा टाळाव्यात जेणेकरून आपल्या देवघरासंबंधित nakaratmak Urja जी आहे ती वाढणार नाही आणि sakaratmak Urja आपोआपच वाढायला मदत होईल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक स्थानाला एक विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. दिशेनुसार त्यामध्येच अतिविशेष स्थान घरातील देवाऱ्याला सुद्धा देण्यात आलेले आहे. शास्त्राचे कारण देवघरातून सर्वाधिक देवघरातून सर्वाधिक sakaratmak Urja बाहेर पडत असते आणि याच्या प्रभावामुळे घरातील सदस्यांना आशीर्वाद लाभ मिळवून जीवनामध्ये एक प्रकारची सकारात्मकताच निर्माण व्हायला मदत होत असते. मात्र याचवेळी या देवघराच्या संबंधात काही चुका या nakaratmak Urja निर्माण करायला मात्र कारणीभूत ठरतात. असं मानलं जातं की देवघराजवळ काही वस्तू ठेवल्याने त्या घरातील देवघरातील आणि आपल्या त्या वस्तूतील nakaratmak Urja वाढवायला लागते. त्यामुळे देवघराजवळ ठेवलेल्या कोणत्या गोष्टी किंवा कोणत्या वस्तू ह्या nakaratmak Urja आणतात अवश्य आपण पाहणार आहोत. वस्तू तुमच्याही देवघरामध्ये असतील त्या लगेच काढून टाकायला संकल्पना डोक्यात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे घरातील देवघराभोवती किंवा देवघराच्या पूर्वजांचे फोटो लावू नयेत. काही ठिकाणी पूर्वजांच्या धातूचे टाक करून देवपूजेमध्ये ठेवले जातात, हे सर्वस्वीच टाळावेत. कारण आप आपण मंडळींनी नेहमीच आपल्या कुटुंबातील ज्या व्यक्ती मृत झाल्या आहेत त्यांना आपण पितृदेवता म्हणतो आणि त्यांना मुक्ती मिळवून देण्यासाठी प्रार्थना करायची असते. त्यांच्या मुक्तीसाठी आपल्या या पितरांच्या आशीर्वादासाठी आपण मनापासून श्रद्धाविधी सुद्धा करत असतो आणि दरवर्षी पितृपक्षात आपण त्याची पूजा व करत असतो फोटोची आणि नैवेद्यही दाखवला जातो. त्यामुळे देवघरामध्ये कधीच पितरांचे फोटो किंवा टाक ठेवू नयेत, कारण देवतत्व आणि पितृतत्व हे आहे हे वेगळे आहेत. आपल्या मित्रांच्या पितरांच्या मुक्तीसाठी कुटुंबातील अगदी कोणी म्हणजे अगदी स्त्री पुरुष सुद्धा विधवा लहान मुलं कोणीही तिळ अर्पण करत नसते. त्यामुळे या पितरांचे टाक देवघरामध्ये कधीच असू नये. त्यामुळे nakaratmak Urja घरामध्ये वास करत राहते. आपल्या देवघरामध्ये पितरांचे फोटो असतील ते लवकरात लवकर ते विसर्जित करा.
त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये जर ग्रंथ असतात तर ते ग्रंथही आपल्या देवघरामध्ये कृपया करून ठेवू नयेत, त्याच्यामुळे nakaratmak Urja वाढायलाही लागते. याशिवाय सुकलेली फुलं, फुलांचे हार सुद्धा जास्त काळ देवघरामध्ये ठेवू नयेत. परंतु मंडळी काय होतं, एखाद्या सणासुदीच्या काळामध्ये दिवसांमध्ये आपण विविध प्रकारची फुलं, हार, पान वाहून देवाची पूजा करतो. नंतर दुसऱ्या दिवशी या सगळ्या देवाला वाहिलेल्या ज्या वस्तू आहेत त्या काढून टाकायच्या असतात, पण आपण काही वेळेस काढून टाकत नाही. त्याच्यामुळे जे सुकलेली फुलं, पाने असतात त्याच्यामुळे nakaratmak Urja घरामध्ये येते. त्यामुळे ज्या दिवशी आपण पूजा करतो व दुसऱ्या दिवशी ती फुलं विसर्जित करायची असेल त्यासाठी ती फुलं कुठेच न फेकून देता पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहेत. त्याचप्रमाणे काही घरांमध्ये लोक मंदिरामध्ये विविध प्रकारचे शंख घेऊन ठेवतात, पण शंख हे शुभच आहे, पण वास्तुशास्त्रानुसार देवघरात एकापेक्षा जास्त शंख मात्र असू नयेत, कारण की वास्तुदोष निर्माण होतो. जर तुम्ही लक्ष्मी आणि भगवान महाविष्णूची पूजा मिळवायची असेल तर घरातील मंदिरामध्ये फक्त एक आणि एकच शंख ठेवायला हवा. जर घरामध्ये जास्त शंख असतील तर त्यांचे विसर्जन करावं व एकच शंखांची पूजा रोजच्या रोज करावी. शंखानाद करणारा किंवा वाजवणारा जो शंख असतो तो मात्र देवाऱ्यामध्ये ठेवू नका, दुसरे कुठेही ठेवा, पण तुम्ही जेव्हा जो शंखानाद करणारा जो वाजला जातो ना तो देवाऱ्यामध्ये पूजा करायची नसते. त्याचप्रमाणे शनिदेवाची मूर्तीही, शनिदेवाची मूर्ती आपल्या घरामध्ये अशुभ मानली जाते, कारण की देव देव आहे पण शनिदेव हा घरामध्ये नसावा, त्याची पूजा ही केली जात नाही, कारण शनीची दृष्टी ही ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत अशुभ समजलं जातं. याचा अनुभव सुद्धा असं म्हटलं जातं की घराच्या मंदिरात कुठल्याही देवाचे उग्र रूप किंवा मूर्ती सुद्धा ठेवू नये, असं मानलं जातं की त्यामुळे घरात संकटाची परिस्थिती निर्माण होते. आणि भंगलेल्या मूर्तीसुद्धा देवघरामध्ये ठेवायचे नाहीत, तत्काळ त्यांचं विसर्जित करायचं. काही वेळेस काही होतं की एखाद्या गणपती असेल, कुठलाही देव असू द्या, त्यांची थोडीफार तोळी तुटलेली असतात, पण काही विसर्जन न करता तशीच त्यांची देवपूजा करत राहतात, पण हेही अशुभ मानलं जातं. त्यामुळे कोणत्याही छोट्या ना छोटी असो किंवा मोठी वस्तू असू द्या तुमच्या देवघरातील, पण ती भंगलेली असेल तर त्याची लवकरात लवकर विसर्जन केले पाहिजे. जर चांदीची असेल तर त्याचीही विसर्जन केले पाहिजे, पण त्या वस्तू घरामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवणे अशुभ मानले जाते. जर आपल्या घरात शिवलिंग ठेवणार असाल, अर्थात कधीही तुम्ही जर एखादं शिवलिंग घरात आणणार असाल तर ते अंगठ्याच्या आकारापेक्षा जास्तही मोठं नसावं. शिवलिंगाचे अनेक प्रकार असतात, ते पितळेचे असते, चांदीचे असतात किंवा मातीचे असतात, पण ते कोणतेही शिवलिंग तुम्ही आणले तर ते अंगठ्यापेक्षा जास्त मोठे नसू नये. जास्त मोठे असणारे आपल्यासाठी चांगले नसते. त्यामुळे शिवलिंग नेहमी खरेदी करताना किंवा तुम्हाला जर शिवलिंगाची पूजा करायची असेल तर ते अंगठ्यापेक्षा मोठे घरामध्ये आणू नये. त्याचबरोबर आपल्या देवघराच्या आजूबाजूला रद्दीही नसावी. जर आपल्या देवघराच्या आजूबाजूला रद्दी किंवा भंगार वस्तू वगैरे ठेवली असेल तर घरामध्ये negative Urja राहत असते. कारण की आपण देव हे प्रसन्न देव करण्यासाठी करतो. घरामध्ये सकारात्मक sakaratmak Urja येण्यासाठी आपण देवाची पूजा करत असतो, देवाला प्रसन्न करण्यासाठी आपण नाम जप धर्म करत असतो. पण त्या शेजारी जर तुटलेले किंवा भंगार वस्तू किंवा पेपरची रद्दी जर ठेवली तर घरामध्ये negative Urja येते. त्यामुळं तुम्ही गणपती तुमच्या जर मंदिराशेजारी किंवा शेजारी तुमच्या आसपास कुठे जर काही अडगळीच्या वस्तू असेल त्या लवकरात लवकर त्या काढून टाका. वेळेस देवघरामध्ये भरपूर सामान हे ठेवलं जातं किंवा देवघराच्या वरती मग ते तांब्या, कलश किंवा अनेक काही वस्तू असतात त्या ठेवल्या जातात, त्याही चुकीच्या आहे. देवघराच्या वरती पूर्ण देवघर हे मोकळं पाहिजे, कारण की जर देवघराच्या वरती तुम्ही सामान ठेवलं तर असं म्हटलं जातं की देवाला आपण ओझं दिलेलं आहे. त्यामुळं देवघराच्या वरतीही काही सामान ठेवायचं नाही. त्याचबरोबर खालीही देवघरामध्ये जास्त देव ठेवायचेही नाहीत. तुमचा मेन कृष्ण, गणपती, त्याचबरोबर अन्नपूर्णा, जर कुल तुम्हाला कुलदेवता असेल तर एखाद्या कुलदेवतेची मूर्ती, त्याच्यापेक्षा जास्त मूर्त्या ह्या गणपती आपल्या मंदिरामध्ये ठेवायच्या नाहीत. त्याचबरोबर आता तुमचं देवघर असतं, आता नवीन पद्धतीचं देवघर निघालेलं आहे. जर त्या देवघरावरती जर कलश असेल तो कलशही काढून टाकायचा, कारण की देवघरावरती कलश हा नसू नये, कारण की म्हटलं जातं की देवाला ओझं दिलं जातं. त्यामुळं आपले देवघर हे वरचं प्लेनच असावं. अशा प्रकारे आज आपण देवघरामध्ये sakaratmak Urja येण्यासाठी कोणते देव असावेत, त्याचप्रमाणे देवांची पूजा कशी करावी, देव कोणते असावेत, nakaratmak Urja मिळत अस घरामध्ये येत असेल तर कोणत्या गोष्टी करू नयेत, हे सर्व आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. जर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.